shabdastambhnews चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुणे गँगवॉर: आयुष उर्फ गोविंदा गणेश कोमकर या वीस वर्षीय तरुणाची हत्या झाली. बाप आणि मुलाचं नातं हे कधीही शब्दात सांगता येणार नाही. एका पित्यावर आपल्या मुलाला अग्निडाग देण्याचं दुर्दैव कधीच ओढवू नये. पुण्यात टोळी युद्धामुळे एका निष्पाप लेकराचा आपला जीव गमवावा लागला आहे. तो अवघ्या वीस वर्षाचा होता. तो शिक्षण करत होता. त्याचा या टोळी युद्धाशी काहीही संबंध नव्हता. परंतु कुटुंबात सुरू झालेल्या टोळी युद्धाने त्याचा बळी घेतला. पुण्यात तीन दिवसापूर्वी ऐन गणेशोत्सवात नाना पेठेत वीस वर्षीय तरुणाची हत्या झाली होती. या तरुणाचं नाव आयुष कोमकर असं आहे. तो नुकताच क्लासमधून घराच्या दाराशी आला होता. यावेळी आरोपींनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात आयुषचा मृत्यू झाला. त्याच्या पार्थिवावर आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. आयुषच्या अंत्यविधीसाठी त्याचे वडील गणेश कोमकर हा पॅरोलवर सुटून आला होता. तो माजी नगरसेवक वनराज आंदेकर हत्या प्रकरणातील आरोपी आहे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणी तो नागपूरच्या कारागृहात गेल्या वर्षभरापासून शिक्षा भोगत आहे. गणेश कोमकर अंत्यविधीसाठी पुण्यात आला असता यावेळी पोलिसांना सवाल केला. माझी काही चूक नव्हती तरी आपल्या लेकराचा जीव का घेतला गेला, असा सवाल त्याने पोलिसांना केला. तसेच मला स्वतःला गोळ्या घाला असं म्हणत गणेश कोमकर रडत होता. यावेळी आयुषचे इतर भावंड आणि नातेवाईकही आक्रोश करत होते. पुढे काय घडामोडी होणार आहे हे पाहायचं राहणार आहे. पाहत रहा shabdastambhnews.